जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर आज आषाढी एकादशी, मोठी एकादशी. तर मग आज पंढरपूरला फडणवीस साहेब आले होते पूजा करण्यासाठी. तर तिथं पत्रकारांनी काय काय प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी एक असं उत्तर दिलं की की मी असं फक्त मागणं पांडुरंगापाशी असं केले की शेतकऱ्याचं राज्य येऊ दे, शेतकऱ्याचे चांगले दिवस येऊ दे आणि शेतकऱ्याचं भलं करण्याची सद्बुद्धी मला पांडुरंगानं द्यावी. तर हे शब्द फडणवीस साहेब तुम्हाला शोभत नाहीत हो, की तुम्ही ह्याच्या अगोदर म्हणलं होतो की जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याचं पूर्णपणे कर्ज माफ करू. मग आज हे शब्द बोलताना तुम्ही पहिल्यांदा शब्द शेतकऱ्याला दिलेलाही माहीत नव्हतं का? पांडुरंगानं तुम्हाला तुमचं सरकार याच्या आधी सद्बुद्धी तुम्हाला दिली की शेतकऱ्यांच्या विषयी विचार करण्याची. त्यावेळेस तुम्ही म्हणून पण दाखवलं की मी शेतकऱ्याचं कर्ज माफ करेल म्हणून, आणि तो शब्द तुम्ही पाळला नाही. आणि आज तुम्ही म्हणजे पांडुरंगाला देखील तुम्ही सोडलं नाही, याचा खंत आम्हाला वाटते की तुम्ही देवसुद्धा सोडणार गेला की देवावर तुम्ही शब्द ठेवायला की जर पांडुरंगाने मला सद्बुद्धी द्यावी. अरे आज हा आपल्या महाराष्ट्रातला फक्त घोषणेपुरता महाराष्ट्राला राहिलाय म्हणायला काही हरकत नाही, कारण की जय जवान जय किसान आपण अशी घोषणा देतो, कारण की हा महाराष्ट्र जवानाच्या आणि किसानाच्या जीवावर हा महाराष्ट्र चालतोय. तर की लातूर जिल्ह्यातले एक आजी आजोबासुद्धा आता पूर्ण म्हणजे व्हिडिओवर ही झालेलं आहे, तर सगळ्यांना माहिती झालेलं आहेत की त्यांनी त्या आजोबांनी 10 वर्षे शेताची मशागत केली की स्वतःच्या खांद्यावर कुळवाचं जू ठेवून पेरणी असेल, नांगरणं असेल, कुळवणं असेल किंवा डुबणं असेल, असे कामं शेतकरी स्वतःच्या खांद्यावर जू ठेवून कामं करतो. हे शेतकऱ्यावर काय दिवस आल्यात फडणवीस साहेब, तुम्ही ह्याचा जरा विचार करायला पाहिजे की शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे आणि आज तुम्ही शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करताय आणि शेवट पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या दरबारात जाऊन तुम्ही म्हणताय की शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याला सपोर्ट देण्याची किंवा शेतकऱ्याचं कल्याण करण्याची सद्बुद्धी मला ईश्वरानं द्यावी. हे तुम्हाला पटलं पाहिजे फडणवीस साहेब की तुम्ही शब्द दिलेला होता की मी शेतकऱ्याचं कर्ज माफ करेल, तर तुम्हाला कर्ज हे शेतकऱ्याचं माफच करावं लागेल. तरी आणखीन माझ्या बांधवांनो तुम्हाला आणखीन एक कळकळीची विनंती आहे की आपलं आता 29 ऑगस्ट ही जवळ यायला लागलेली आहे, तर सगळ्यात बेस्ट 29 ऑगस्ट चलो मुंबई, चलो मुंबईचा नारा हा आपल्याला सगळीकडे पसरवायचा आहे आणि प्रत्येक घराघरात हे रुजवायचं आहे की आता नाही तर पुन्हा कधीच नाही. हे आपल्या हक्काचं असून सुद्धा हे आपल्याला इतके परेशान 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 करून द्यायला लागले तर आता आलेली वेळ सोडायची नाही आणि त्याच्यामुळं सगळ्यांनी मराठा जुटीचा एक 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 टप्पा झाला पाहिजे आणि एकवटीनं आपण ह्या संकटाला सामोरं गेलं पाहिजे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण की हा लढा दादांनी वारंवार बऱ्याच वर्षानुवर्षापासून हा लढा लढलेला आहे आणि आता फक्त मंदिर पूर्ण झालं आहे आणि मंदिराचा कळस फक्त बाकी राहिला आहे आणि कळस बसवल्याशिवाय मंदिराला देखील शोभा येत नाही, ही तुम्हाला पणही म्हणजे सगळ्यालाच माहिती आहे. त्याच्यामुळं आपल्याला 29 ऑगस्टला मंदिराचा कळस बसवायचा आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं कल्याण करायचं आहे. त्याच्यामुळं मी पण 29 ऑगस्टला मुंबईला येणार, तुम्ही पण या. जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा एकजुटीचा विजय असो.